पुस्तक पेरियार ई. व्ही. रामास्वामी. आपण पाहणार आहोत पेरियार रामस्वामी यांचे निर्वाण. रामास्वामी पेरियार यांचा जन्म एक कट्टर धार्मिक घरात झाला तरी कट्टर धार्मिक म्हणून त्यांनी आपले जीवन संपवले नाही. पेरियार यांनी कुठलाही धर्म आपल्या आयुष्यात मानला नाही. ब्राह्मणशाही विरुद्धचा संघर्ष जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत चालवला आहे. पेरियार रामस्वामी यांनी आपल्या हयातीत अनेक पुस्तके लिहिली आहेत. त्यांनी अनेक वृत्तपत्रेही चालवली होती. त्यांनी आपले पूर्ण आयुष्य सामाजिक क्रांतीला वाहून घेतले. हिंदू धर्म, धर्मशास्त्र, पुराणपोथी, धर्माचे ठेकेदार, त्यांची मक्तेदारी, अस्पृश्योद्धार, स्त्री समानता, ओबीसी आंदोलन अशा अनेक महत्त्वपूर्ण लढ्यामुळे त्यांच्यावर काही दूषणेही लावण्यात आली होती. विशेषतः पंडित जवाहरलाल नेहरू पेरियार यांच्या कृतीमुळे व या समाजोद्धारक कार्यामुळे त्यांना रानटी म्हणत असत. त्यांच्या या संपूर्ण जीवनचरित्राकडे व कार्याकडे पाहिल्यास रानटी ही उपाधी खऱ्या अर्थाने कोणास शोभून दिसते हे सर्वांना सहजच कळून येते. नेहरूंनी काही राजे आणि सुधारकांच्या संदर्भात अशाच प्रकारची असंबद्ध विधाने केल्याची नोंद इतिहासात आहे. उत्तरेतील ब्राह्मण व ब्राह्मणेतरांना मूर्तिभंजक म्हणत असत. रामास्वामी पेरियार हे स्वाभिमानी व्यक्तिमत्वाचे होते. त्यांना न्यायाची चाड व अन्यायाची चीड होती. म्हणूनच बहुजनातील स्त्री अस्पृश्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आयुष्यभर लढले. नायकर रामास्वामी पेरियार यांचे वेल्लोर येथे वयाच्या 94व्या वर्षी म्हणजे 24 डिसेंबर 1973 रोजी निर्वाण झाले. आंध्र व तमिळनाडू सीमेवरील असणाऱ्या वेल्लोर या अतिशय सुंदर व ऐतिहासिक शहरात हा चिरंतन चळवळीचा नेता अनंतात विलीन झाला. एक महान युद्धयोगी, कट्टर कर्मयोगी, लढाऊ वृत्तीचे क्रांतिविचार योगी नायकर ई. व्ही. रामास्वामी पेरियार आपल्यातून कायमचे निघून गेले. त्यांनी आपल्या आयुष्याच्या उत्तरार्धात रामप्रतिमा व रामायण जाळले. त्यामुळे त्यांच्या मृत्यूनंतर आजही रावण लीला साजरी करण्यात येते. त्यांच्या नावात राम आहे, पण तो नावापुरताच, कारण त्यांची मानवी जीवनव्यवहाराला बाधक असणारे अनेक धर्मग्रंथ जाळले व आयुष्यभर मानवी कल्याणासाठी झगडत राहिले. दक्षिण भारतातील अस्पृश्यांची कोटीमुळे उद्धाराच्या स्वाभिमानी स्वयंसन्मानाने इतरांना सन्मानित करणारा महामानव, बहुजनांच्या उद्धारकर्ता, स्त्री समानतेचा पुजारी पेरियार ई. व्ही. रामास्वामी नायकर यांना कोटी कोटी प्रणाम.